अहिल्यानगर जिल्ह्यामधील राहुरी शनिशिंगणापूर रस्त्यावर मंगळवारी सायंकाळच्या सुमारास भीषण अपघात झाला. ट्रॅव्हल्स आणि तीनचाकी यांच्यामध्ये हा अपघात झाला असून या अपघातामध्ये चार प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला, तर दहाहून अधिक जण गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. शनिशिंगणापूर रस्त्यावरील उमरे गावानजीक असलेल्या तांबे पेट्रोल पंपासमोर शनिशिंगणापूरकडून राहुरीकडे चाललेल्या ट्रॅव्हल्स गाडीने तीन चाकी प्रवासी रिक्षाला समोरासमोर धडक दिल्यामुळे हा अपघात झाला आहे. अपघाताची तीव्रता इतकी होती की रिक्षा जागीच चक्काचूर झाली असून ट्रॅव्हल्स देखील बाजूला जाऊन पलटी झाली, तर रिक्षामधील प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला, तर ट्रॅव्हल्समधील काही जण गंभीर जखमी झाले असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच परिसरामध्ये मोठी खळबळ उडाली. नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. पोलिसांनी ग्रामस्थांनी मदतकार्य सुरू केलं. अपघाताचं नेमकं कारण अद्यापही अस्पष्ट असून राहुरी पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत मृतांची ओळख पटवण्याचं काम सुरू केलं असून पुढील तपास सुरू आहे. एस मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.